तर आज आपण पारंपरिक पद्धतीने खव्याची साटोरी करणार आहोत.
तर इथे मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी मैदा, दोन्ही प्रमाण सेम घ्यायचं. थोडंसं मीठ घालायचं यामध्ये. आता यामध्ये दोन चमचे तूप घालूया. तूप व्यवस्थित लावून घ्यायचं पिठाला. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. याच्यासाठी रवा शक्यतो बारीक घ्यायचा, कारण पटकन भिजतो. हे पहा, अशा पद्धतीने मळून घ्यायचं आणि आता हे दोन तास असंच भिजत ठेवायचं, म्हणजे आपला रवा छान भिजेल. कढईमध्ये मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. त्यामध्ये एक चमचा तूप टाकून आता हे मंद आचेवरती भाजून घेऊया. रवा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. रवा चांगला लालसर भाजलेला आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी दूध घालते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यावरती झाकण ठेवून अर्धा मिनटं हे वाफवून घेऊया. गॅस बंद केलेला आहे मी. अर्ध्या मिनिटानंतर काढून घ्यायचं. पुन्हा थोडंसं हलवून घ्यायचं. आता यातल्या गाठी काढून घ्यायच्या आणि गरा असा पूर्ण मोकळा करून घ्यायचा. पहा, गरा एकदम मोकळा झालेला आहे आणि एकदम मऊसूत असा झालेला आहे आणि एकदम मऊसूत असा झालेला आहे. पहा, आता यामध्ये मी एक वाटी खवा घालणार आहे. रव्याच्या दुप्पट प्रमाण घ्यायचं आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडा वेळ परतून घेऊया आणि हलवत राहायचं सारखं, म्हणजे खाली कढईला लागणार नाही. कलर सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचं, हलवत राहायचं सारखं. पहा, एकदम मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. विलायची आहे, विलायची आपण याच्यामध्येच टाकूया, कारण परत वेगळी बारीक करण्याची गरज पडणार नाही. मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता आपण ही साखर यामध्ये मिक्स करून घेऊया. खवा थोडासा थंड झाल्यावरती साखर त्यामध्ये मिसळायची. तर गरम असताना जर साखर टाकली तर खवा आपला पातळ होऊ शकतो, म्हणून थोडंसं थंड झाल्यावरती साखर मिक्स करायची.
पहा, इथे आपलं मस्तपैकी सारण तयार झालेलं आहे आणि कलरसुद्धा अप्रतिम आलेला आहे, पाहू शकता. आता आपण साटोऱ्या करायला घेऊया. इथे आपलं पीठ छान भिजलेलं आहे. आता एक दोन मिनिट हे पीठ आपल्याला असंच तिंबून घ्यायचं आहे, म्हणजे आणखी छान होईल. आता याचा आपण गोळा करून घेऊया. गोळा करताना छोटासा गोळा करायचा आणि हे सारण आहे ते याच्यापेक्षा दुप्पट घ्यायचं. या गोळ्यापेक्षा आपल्याला हे दुप्पट किंवा दीडपट घ्यायचं आहे. आता आपण हे लाटून घेऊया. आता यावरती हे सारण ठेवायचं आणि असं भरून घ्यायचं त्यामध्ये. आणि हे दाबून घ्यायचं असं. आता हे तांदळाच्या पिठामध्ये बुडवून घ्यायचं आणि लाटून घ्यायचं. आपण लाटून घेऊया. हलक्या हाताने लाटून घ्यायची. आता आपण हे भाजून घेऊया. तव्यावरती तूप टाकायचं थोडंसं अगोदर, पसरून घ्यायचं असं. कडेने तूप सोडून घ्यायचं. खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची. आता आपण पलटी करून घेऊया. साईडने पुन्हा तूप सोडायचं थोडं थोडं. वरून तूप लावूया थोडं थोडं. खायला खूप मस्त आणि एकदम खुसखुशीत अशी ही साटोरी लागते. आणि इथे आपल्या साटोऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत.
रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.